सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik रोड परिसरातील देवळाली गाव येथील एका कटिंग सलूनमध्ये झालेल्या प्राणघातक हल्ल्यातून वाचलेल्या तरुणावर पुन्हा हल्ला करत त्याला जीवे ठार मारल्याची घटना समोर येते. ही घटना जुन्या वादातून रोकडोबावाडी येथे दिनांक सात मे रोजी रात्री साडे दहा वाजेच्या सुमारास घडली असून तीक्ष्ण हत्याराने वार करून त्याचा खून केलाय. पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार सदर घटना ही देवळाली गाव nashik रोड भागामध्ये दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने झाली आहे. एकीकडे लोकसभेच्या पार्श्वभूमीवर शहरात पोलिसांनी मनाई आदेशासह ठिकठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन करून रेकॉर्डवरील आरोपींना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून परिमंडळ एकच्या उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली nashik रोड आणि उपनगर पोलीस अधिकाऱ्यांनी प्राणघातक हत्यारे सुद्धा जप्त केलेत. सराईत आरोपींना हद्दपार देखील केलंय. परंतु भरवस्तीत धारदार तीक्ष्ण हत्याराने तरुणाची हत्या केल्याचा प्रकार नुकताच समोर येतोय. या घटनेमुळे nashik रोड परिसरामध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालंय, तर पोलिसांच्या कार्यक्षमतेत संशय व्यक्त केला जातोय. घटनास्थळी उपनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी पोहोचले असून मारेकऱ्यांचा देखील शोध सुरू आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.